बघा, तुरीची डाळ घेतली या 2 वाट्या. आपल्याला आता डाळ बनवायची. स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घेतली चांगली डाळ. हे बघा, आता एवढं पाणी टाकलं, 1.5 ग्लास पाणी टाकलं मी. आता गॅस पेटवायचा ठेवला डाळीचा. हळद आणि मीठ टाकून द्यायचं थोडंसं. एक टमाटा आणि हिरव्या मिरच्या टाकून द्यायच्या. आता मस्त 2-3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. उकळी आली, आता झाकण लावते. झाकण लावलं. आता आपण आता डाळीला फोडणी देणार आहे. एक चम्मच तूप घेतलं, थोडंसं जिरं, थोडासा हिंग. पण आता हे बघा, आपली डाळ झाली आता तयार. फोडणी दिली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. झाली आपली डाळ तयार.